आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील. नमस्कार.
नमस्कार.
काल नुकतीच मोहोळ तालुक्यामध्ये लोकसभेच्या अनुषंगाने संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. काय सांगाल आपण?
संवाद बैठक काल जी झाली त्यात जर का अपडेट पाहिलं गेलं तर संवाद कोणाबरोबर झाला तेच समजलं नाही. तालुक्यातील बाकीचे भाजप किंवा भाजपच्या बरोबर आघाडी असणारे कुठलेही नेते त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित नव्हते. जे होते ते बाहेरच भेटले आणि बाहेरूनच निघून गेले. अशा प्रकारची अवस्था त्या संवादामध्ये दिसली. हा संवाद नव्हता तर हा भाजप आणि उमेदवाराबरोबरचा राजन पाटलांनी केलेला विसंवाद अशा प्रकारचा मेळावा होता. हो का, राम सातपुते तर ह्या 4 वर्षात आले, पण अकलूज आणि माळशिरस तालुका हा पहिल्यापासून प्रगत आहे. आदरणीय शंकररावजी मोहिते पाटील हे या जिल्ह्याचे तसेच महाराष्ट्राचे नेते होते. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील, रणजितदादा, धैर्यशील हे त्यांची असणारी कर्तबगार असणारी फळी मोहिते पाटलांनी आजपर्यंत जिल्ह्याला आणि राज्याला दिलेली आहे. त्याचबरोबर दुसरा विषय आहे की जो माळशिरसचा विकास, यामध्ये राम सातपुते यांनी स्वतःचं श्रेय घेण्याची गरज नाही. जेवढे कारखाने उभारले ते सर्व असणारे मोहिते पाटलांनी उभारले. त्या ठिकाणी MIDC असेल, अनेक दूध संघ असतील, कुक्कुटपालन असेल, अनेक शेतकऱ्यांच्या असणाऱ्या बँका असतील, अनेक क्षेत्रामधून मोहिते पाटलांनी माळशिरस तालुका, अकलूज परिसर आणि सोलापूर जिल्ह्यात प्रगती केली आहे. ग्रामीण भागामध्ये एक त्यांचा वेगळा मोठा ठसा आहे आणि राम सातपुतेंनी त्यांच्यावर बोलण्या एवढी त्यांची लायकी नाही. ज्या माणसाला कुठल्याही प्रकारची आयडेंटिटी नसताना, कुठल्याही प्रकारचं नाव नसताना, ओळख नसताना त्यांना आपण आमदार करतोय लाखो मतानं आणि त्या माणसांना तुम्ही एकाच निवडणुकीमध्ये चेंज करताय किंवा त्यांच्या विरोधात तुम्ही असणारे शड्डू ठोकता, हे कशाचं प्रतीक आहे? हे RSSच्या DNAचं प्रतीक आहे. कारण काय, हे RSSचं DNA आहे आणि RSSचं DNA कोणाबरोबरच प्रामाणिक राहत नाही. हे आजपर्यंतचा भारताचा इतिहास आहे. भारतामध्ये ज्या ज्या RSSच्या विचारधारा आहेत त्यांनीच ह्या देशाचं वाटोळं केलेलं आहे आणि हे आज अधोलेखित आहे. मोहिते पाटलांचा कार्यकर्ता नाही, हा देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकर्ता आहे. तो RSSचा कट्टर कार्यकर्ता आहे. त्यांनी काही दिवसातच मोहिते पाटलाच्या विरोधात शड्डू ठोकलं, इतकी त्याची इज्जत किंवा लायकी निश्चित नाही. मी जे जे मोदी साहेबांना आपण पाहिले की स्मार्ट शहर, स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी, सोलापूरच नव्हे तर त्यांनी जे जे स्मार्ट सिटी म्हणून नावं घेतली त्या कुठल्याही शहरामध्ये स्मार्ट हा असणारा नुसता नाव दिसतं, परंतु स्मार्ट अशा प्रकारचं काम दिसत नाही. कारण का हे आजचे दिनचे कमळ आहे आणि एप्रिलचा महिना आहे, निश्चित जनता दाखवून देईल स्मार्ट काय आहे. जे सोलापूर शहरमध्ये स्मार्ट सिटी म्हणून CCTV कॅमेरे आम्ही लावणार, यासाठी 90 कोटी रुपयाचा निधी सरकारकडून घेतला. हे टेंडर फक्त कागदोपत्री झालं. ह्या टेंडरमध्ये जे टेंडर आहे त्या टेंडरधारकानं पैसे घेतले आणि ते कुणाला दिले, कसे वाटले ते आम्हाला माहीत नाही. पण निश्चित असणारं ते CCTV camera ह्याचं असणारं टेंडर निघालं, पैसे निघाले आणि मिल बाटके खाल्ले. कारण का हे सरकार भ्रष्टाचार करा पण वाटून खाऊ अशा प्रकारचं हे सरकार आहे. स्मार्ट शहराची असणारी मला व्याख्या मोदीकडून आणि इथल्या उमेदवाराकडून हवी आहे. स्मार्ट शहर म्हणजे काय, तर स्मार्ट शहरामध्ये बेकारी, तेथील उद्योग ह्या प्रामुख्याने गोष्टी असतात. स्मार्ट शहर म्हणजे दरडोई त्या शहरातील लोकांचं इन्कम काय आहे त्याच्यावर ते स्मार्ट शहर होतं. स्मार्ट शहर CCTV कॅमेऱ्यामध्ये भ्रष्टाचार करून कुठं तर रस्त्याच्या कडेला चार झाडं लावून होत नाही, तर स्मार्ट शहर होण्यासाठी स्मार्ट वर्क झाला पाहिजे. त्यासाठी IT क्षेत्रासारखं असणारं पार्क झालं पाहिजे आणि हे तिथं आज तगायत घडलं नाही. जेच असणारं ITचं पार्कसाठीचं उद्घाटन आहे ते आदरणीय शरद पवार साहेबांनी गेल्याच असणाऱ्या 2 ते 4 महिन्याखाली करून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हेच कार्य करतात आणि ह्यांच्याच असणाऱ्या विद्या म्हणजे वैचारिकतेतून त्यांच्या ज्ञानातून नवीन नवीन असणाऱ्या योजना महाराष्ट्रात किंवा आपणाला जिल्ह्यामध्ये तसंच देशापातळीवर दिसत आहेत. ह्या लोकांचं फक्त बोलणं आहे, करणं काही नाही. हो का? त्यावेळेसच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी दिलेला एक शब्द दिसतो की जी तिथं टेक्स्टाईल्स पार्क निघणार होतं, त्यांनी सांगितलं की मैं जो ये कुर्ता पहना है ये कुर्ता सोलापुर का है, मैं जो खादी का कपड़ा पहनता हूँ ये सोलापुर का है, जब मैं यहाँ सोलापुर में आऊँगा तो यहाँ एक टेक्सटाइल पार्क होगा और यहाँ से जो कपड़ा पैदा होगा वो कपड़ा हम सैनिक को दे देंगे और यहाँ एक बहुत अच्छा हम विकास का विजन लेके आए. हे फक्त त्यांचं असणारं बोलण्याचं धोत आहे. आजपर्यंत आपण जर पाहिलं तर गेल्या 10 वर्षापूर्वी ते मुख्यमंत्री असतानाची आदरणीय मोदी साहेबांची कपडे पहा आणि आजचं राहणसहान खानपान पहा, ह्यामध्ये कुठलंही शहर स्मार्ट झालं नाही, कुठल्याही असणारं काम स्मार्ट झालं नाही. तर ह्या ठिकाणी पंतप्रधान स्मार्ट झालेला दिसतो. प्रत्येक वेळेस आपलंच असणारे फोटो पाठवणे, आपलीच असणारे व्यवस्थित असे मुलाखत दाखवणे एवढंच, पण कुठल्याही पत्रकाराच्या समोर जायचं नाही. तुम्ही काय विकास केला हे फक्त तोंडानं भाषण द्यायचं, परंतु कुठला पत्रकार विचारत असेल तर त्या पत्रकाराला उत्तर देण्यासाठी ह्यांच्याकडनंही संपूर्ण मीडिया आणि अनेक गोष्टी त्यांनी त्यांच्या हातात घेतलेली आहे. हे हुकुमशाहीचं एक आता द्योतक आहे. लवकरात लवकर असणारे हे मोदी आणि त्यांचं भाजपमय असणारं सरकार ह्या भारत देशातून गुड बाय आहे.
एवढंच मी सांगतो. ह्या ठिकाणी आपण बघतोय की 10 वर्ष झालं नुसतं बोलणंच आहे पण काम नाही. जे असणारे दोन आपण खासदार बघितले भाजपच्या काळामध्ये किंवा ज्या ज्या वेळेस असणाऱ्या मोदींनी सोलापुरात भाषणं केली त्या भाषणामधली एक तर गोष्ट पूर्ण झाली का, हे सोलापूर जिल्ह्यातील लोकसभेचे जे उमेदवार आहेत त्यांनी पण सांगावं आणि जनता हे सर्व ओळखून आहे. तुम्ही किती जरी आश्वासन दिले आणि कोठे बोलला तर आजचे दिवस आज तर महाराष्ट्रातील किंवा भारतातील जनतेला, सोलापूर लोकसभेतील जनतेला दिसलेले नाही. जुई चिमणी पडली ती शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि त्या ठिकाणच्या असणाऱ्या लिंगायत समाजाला दुखवण्यासाठी, त्यांना चिमटा काढून घेण्यासाठी हा केलेला उद्योग होता. कुठल्याही प्रकारच्या इथल्या लोकांना नागरी सुविधा देणे किंवा विमान सेवा देणे हा त्यांचा हेतू नव्हताच. कडादी साहेबांचा जो कारखाना आहे तो कसा बंद पाडता येईल, शेतकऱ्यांचं कसं नुकसान करता येईल, हाच त्यामधील मुख्य उद्देश दिसतो, दुसरा काही नाही. आणि आपणाला सांगितलं कारखान्याची चिमणी पाडली की तुम्हाला 1 महिन्यात 2 महिन्यात आपण विमानतळ रोज सेवा देईल, परंतु आज तागायत कुणालाही दिली नाही. सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना जे मुंबईला किंवा बाहेर जातात त्यांना आत्ता रोजच विमानात बसल्याने वाटतंय, अशी असणारी परिस्थिती निश्चित असणाऱ्या जिल्ह्यात आहे. सामान्य कार्यकर्ता, सामान्य असणारा नागरिक ह्या ठिकाणचा दुखावला आहे. महागाई त्यांनी पाहिलेली आहे, गॅसचे दर पाहिले, पेट्रोलचे दर पाहिले, त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांवर होणारे अन्याय पाहिले, दिल्लीमध्ये झालेले असणाऱ्या शेतकऱ्यांवर गोळीबार पाहिला आहे, मराठा आरक्षणामध्ये मराठ्यांवर झालेली फायरिंग पाहिलेली आहे, लाठीचार्ज पाहिला आहे. हे सगळं पाहिल्यानंतर मराठ्यांना दिलेलं खोटं आश्वासन पाहिलेलं आहे. त्यामध्ये वाशिममधून आम्हाला गुलाल उधळून जो गुलालाचा अपमान केलेला आहे तो मराठा असणाऱ्या समाजानं पाहिलेला आहे. त्याचाही असणारा मराठा समाज ह्यावेळेस बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण का हीच वेळ आहे, पुन्हा नाही, हे मराठा समाजाला चांगलं माहीत आहे. अशी असणारी अवस्था निश्चित लोकसभेच्या ह्या मतदारसंघात आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.